दक्षिण आफ्रिकेतील शहाऐंशी पॉईंट सहा किलोमीटर अंतराच्या जागतिक स्तरावरील मानाच्या कॉम्रेड मॅरेथॉनमध्ये Navi Mumbai महापालिकेचे आयुक्त डॉक्टर Kailas Shinde यांनी सहभागी होत निर्धारित वेळेच्या आधीच अकरा तास दहा मिनिटे छप्पन्न सेकंदात अंतर पूर्ण करून Navi Mumbai शहराचा नावलौकिक जगभरात उंचवला आहे. कॉम्रेड मॅरेथॉन ही जगातील एक नामांकित स्पर्धा असून तब्बल शहाऐंशी पॉईंट सहा किलोमीटरची ही स्पर्धा पूर्ण करताना खेळाडूंचा कस लागतो. स्पर्धेत सहभागी होऊन वेळेत स्पर्धा पूर्ण करणे हे प्रत्येक मॅरेथॉन धावणाऱ्या खेळाडूंचे स्वप्न असते. त्याकरता खेळाडू कठोर मेहनत घेत असतात. यावर्षी नऊ जून रोजी ही सत्त्याण्णवी मॅरेथॉन डर्बन येथून सुरू होऊन पीटरमारिट्झबर्ग शहरात संपन्न झाली. यावर्षीची मॅरेथॉन अपरन अर्थात चढणीची होती. एक वर्ष डाऊन रन आणि एक वर्ष अपरन अशी कॉम्रेड मॅरेथॉन असते. यावर्षी पाच हजार नऊशे तेवीस फूट उंचीची शहाऐंशी पॉईंट सहा किलोमीटर अंतर पार करण्यासाठी चौऱ्याहत्तरहून अधिक देशातील बावीस हजारपेक्षा जास्त स्पर्धक सहभागी झाले होते. यामध्ये तीनशे सहासष्ट भारतीय स्पर्धकांचा समावेश होता. समुद्रसपाटीपासून अठराशे मीटर उंचीवर असलेले हे अंतर पार करताना वीस ते पंचवीस टेकड्या चढाव्या लागतात. ही स्पर्धा बारा तासाच्या आत पूर्ण करावी लागते. डॉक्टर Kailas Shinde यांनी अकरा तास दहा मिनिटे छप्पन्न सेकंदात ही अंतर पार करून आपली शारीरिक क्षमता सिद्ध केली आहे. Awaaz today साठी प्रिया उजवेलचा रिपोर्ट, Navi Mumbai.